भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुका पंचायत समिती तुमसर अंतर्गत येणाऱ्या शिलेगावातील स्मशानभूमी चोरीला गेल्याची चर्चा सध्या गावकऱ्यात सुरू होती. शिलेगाव येथील स्मशानभूमीची जागा ही भूमापन क्रमांक 573, 574 या दोन गटांमध्ये एकूण 1 हेक्टर 87 आर भूभाग असून या भूभागाचा सातबारा सरकारच्या नावे आहे. मात्र या 1 हेक्टर 87 आर पैकी या ठिकाणी फक्त 80 आर एवढाच भूभाग शिल्लक राहिलेला असून 1 हेक्टरच्या वरील भूभागावर काही गावकऱ्यांनी 3 दशकांपासून या स्मशानभूमीच्या जागेवर अवैध ताबा केलेला आहे. त्यामुळे एखादे प्रेत अंतिम संस्कार करण्याकरिता जमिनीमध्ये खड्डा खोदकाम करत असताना स्मशानभूमीच्या अपुऱ्या जागेअभावी जुने प्रेतांचे सांगाडे बाहेर निघत असतात. मात्र 3 दशकांपासून ग्रामपंचायत कार्यालयामधील पदाधिकारी आणि किंवा महसूल विभागातील अधिकारी यांनी कोणत्याही प्रकारचे गांभीर्यपूर्वक लक्ष केंद्रित केले नाही. ही बातमी आमच्या चॅनलला प्रकाशित करताच तुमसर तहसीलचे तहसीलदार यांनी ग्रामपंचायत कार्यालय शिलेगावातील सरपंच, सचिव यांच्या नावे पत्रही काढले. मात्र हे फक्त पत्र देखावा ठरले असून या पत्राची कोणत्याही प्रकारे दखल घेण्यात आली नाही. या सदर प्रकरणावर महसूल विभाग तुमसरचे अधिकारी पंचायत समिती यांचे नाव सांगतात आणि तुमसर पंचायत समितीचे अधिकारी महसूल विभागाचे नाव सांगतात. नेमकं स्मशानभूमीवरील अतिक्रमण काढण्याचं काम कुणाकडे आहे, हा प्रश्न शिलेगाव वासियांना पडला आहे. जर सदर स्मशानभूमीवरील 3 एकर जागेवरील अतिक्रमण काढण्यात आलेले नाही तर उरलेल्या 70 आर जागेवर पुन्हा आम्ही अतिक्रमण करू, असा इशारा शिलेगावातील भूमिहीन जनतेने जिल्हाधिकाऱ्यांना दिलेला आहे. आता भंडारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कुंजेकर यांनी शिलेगावातील स्मशानभूमीची जागा चोरट्यांच्या हातून मुक्त करून द्यावी व त्या स्मशानभूमीमध्ये सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्या, अशी मागणी गावकऱ्यांनी केलेली आहे. आता या प्रकरणाकडे जिल्हाधिकारी गुंजेकर काय पाऊल उचलणार याकडे गावकऱ्यांच्या नजरा लागलेल्या आहे. Garja Maharashtra 24 news करिता संदीप पडारे, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.